दोन हजार चौदा नंतर आम्ही हा प्रयत्न सुरू केला की सोलापूर सारखं महत्वाचं शहर याच्या आसपास कुठेही फंक्शनल एअरपोर्ट नाही आणि जोपर्यंत इथलं एअरपोर्ट आपण सुरू करत नाही तोपर्यंत हा शहर आणि हा जिल्हा जो पर्यटनाच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे एकीकडे या ठिकाणी ही संत भूमी आहे पंढरपूरला पांडुरंग आहे इकडे सिद्धरामेश्वर आहेत बाजूला त्या ठिकाणी आई तुझा भवानी आहे सगळी शक्तीपीठ जिथे आहेत त्या ठिकाणी ही एअर कनेक्टिव्हिटी नसली तर जी काही भक्त मंडळी देशभरात यायची असतात ती येत नाहीत किंवा त्यांच्या येण्याचा ओघ हा कमी होत असतो आणि म्हणून हे एअरपोर्ट सुरू केलं पाहिजे हा प्रयत्न आम्ही सुरू केला जे, त्याच्यामध्ये जेव्हा एअरपोर्ट अथॉरिटीची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्ही एअरपोर्टचं काम हाती घ्यायला तयार आहोत त्याचं नूतनीकरण करायला तयार आहोत पण जोपर्यंत जी साखर कारखान्याची आहे ती तुम्ही हटवत नाही तोपर्यंत आम्हाला हे सुरू करता येणार नाही आणि मग एक लंबी लढाई कोर्टामध्ये सगळीकडे ती झाली खरं म्हणजे आम्ही पण समजावून सांगितलं की साखर कारखानाही महत्वाचा आहे त्यामुळे त्याची चिमणी हटवणं हे काही आमचं प्राथमिकता नाहीये पण जर एक चिमणी हटवल्यामुळे एअरपोर्ट सुरू होणार असेल तर आपण ते केलं पाहिजे कारण चिमणी बाजूला जा बांधली जाऊ शकते पण एअरपोर्ट सुरू झालं तर किती मोठ्या प्रमाणात आपल्या सोलापूरचा विकास होईल याची आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून हायकोर्ट सुप्रीम कोर्ट परत हायकोर्ट परत सुप्रीम कोर्ट असं करत करत शेवटी आपण ती केस जिंकलो ती चिमणी आपण हटवली आणि दरम्यानच्या काळात माननीय मोदीजींच्या सरकारने या एअरपोर्टचं नूतनीकरण सुरू केलं त्या ठिकाणी नवीन रेल्वेचं कार्पेटिंग केलं आणि मग पुन्हा एकदा आमच्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण करणं सुरू झालं की तुम्ही तर म्हणत होता चिमणी हटवली मग चिमणी हटवली तर नाही सुरू झाली आम्ही सांगितलं काळजी करू नका ही मोदी सरकार आहे निश्चितपणे या ठिकाणी सेवा सुरू होईल आणि म्हणून आपण मग त्या संदर्भात आमचे मुरली अण्णा मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत या विभागाचे त्यांची मदत घेतली आणि आपली पहिली सेवा सुरू झाली